नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. पुण्यात राष्ट्रवादीला मोठं खिंडार, पदाधिकाऱ्यांनी सोडली शरद पवारांची साथ, धनुष्यबाण घेतलं हाती. नेमकं काय आहे बातमीत हे सविस्तर जाणून घेण्यासाठी राजकीय प्रिझम या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकापूर्वी पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला मोठा धक्का बसला आहे. पुण्यात राष्ट्रवादीला मोठे खिंडार पडलं आहे. राष्ट्रवादीच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये या सर्व पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. पुण्यात कात्रज विकास आघाडी शिवसेनेत विलीन झाली. कात्रज विकास आघाडीने देखील शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. पुणे जिल्ह्यातील कात्रज विकास आघाडीचे संस्थापक नमेश बाबर, अध्यक्ष स्वराज बाबर आणि त्यांचे असंख्य पदाधिकारी, काही कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी त्यांच्यासह अनिल कोंढरे, गणेश मोहिते, सिद्धार्थ वंशी, तानाजी दांगट, निलेश धनावडे, नितीन कोमन, गणपत तात्या गुजर, भालचंद्र पवार आणि उपमहाराष्ट्र केसरी माऊली कोकाटे आणि ग्रीको रोमन महाराष्ट्र केसरी संग्राम बाबर यांनी देखील शिवसेनेत प्रवेश करत धनुष्यबाण हाती घेतलं. कात्रज विकास आघाडीच्या माध्यमातून गेली 15 वर्ष कार्यरत असलेल्या नमेश यांनी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला. आपल्या परिसराचा सर्वांगीण विकास व्हावा अशी प्रत्येकाची इच्छा असते. त्यामुळे त्यांनी माझ्याकडे केलेला कात्रजचा विकास आराखडा, कात्रजची वाहतूक कोंडीची समस्या, पाण्याची समस्या सोडवण्याची मागणी त्यांनी केली असून या समस्या सोडवायला त्यांना नक्की सहकार्य करू असे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी बोलताना सांगितले. त्यांच्यासोबत असलेल्या लाडक्या बहिणींनी त्यांना शिवसेनेसोबत सल्ला दिला असे त्यांनी सांगितले असून त्यांनी शिवसेनेवर दाखवलेला हा विश्वास नक्की सार्थ ठरवू असा विश्वास याप्रसंगी व्यक्त केला. त्यांच्यासोबत अनेक पैलवानांनीही शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलेला असून त्यामुळे शिवसेना अधिक बलवान झाली असल्याची भावना उपमुख्यमंत्री शिंदे यांनी व्यक्त केली. याप्रसंगी उद्योगमंत्री उदय सामंत, शिवसेना सचिव राम रेपाळे, रणजित पायगुडे आणि शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते.